आज आपण अशा व्यक्तीला भेटलो आहोत की ज्यांनी एक मराठी माणूस असल्याचा अभिमान तर आपला जागवला आहे, परंतु मराठी माणूससुद्धा उद्योगधंदा करू शकतो याचं ज्वलंत उदाहरण हे आपल्या अकोला जिल्ह्यातील आहे. अगदी छोट्या तालुक्यातून आलेले आहेत, पण तरीसुद्धा आज त्या तालुक्याचं नाव राज्यभरात पोहोचवलं आहे ते फक्त त्यांच्या उद्योगधंद्यांमुळे. आपण बघणार आहोत की TMT काय आहे.
मी आमच्या मराठी लोकांना सांगितलं की बाबा, आपण एक काम करू की आपलेच कारखाने आणि आपलं स्टोअर असलं पाहिजे. उदाहरणार्थ आज तुम्ही जर मॉल जर पाहिले तर त्यांना तिथे स्वस्त मिळण्याचं एकच कारण आहे की ती बल्क क्वांटिटीमध्ये मोठा माल उचलून ते स्वतः डायरेक्ट मॉलमध्ये आणतात आणि ते गिरायकाला देतात. आम्ही त्याच्या पुढे जाऊन सुद्धा आम्ही स्वतःच तयार केलेले, कारखान्यातून केलेले सर्व वस्तू आम्ही आमच्या स्टोअरमध्ये आणले आणि तिथून आम्ही आमचा TMT store नावाचं जे याची चेन आहे, स्टोअरची चेन आहे, साखळी तयार झालेली आहे, त्याच्यामध्ये आम्ही हा माल सेल करतो.
साखळी जी तयार झाली.
मग त्याच्यामध्ये येणारा माल जो आहे तर त्याच्यामध्ये मिलसुद्धा आमचाच आहे आणि स्टोअरसुद्धा आमचा आहे. कारण की मी सांगितलेलं आहे की जोपर्यंत मराठी व्यक्ती एक प्रोडक्शन करणारा, सेल करणारा आणि TMT स्टोअरवाला एकत्र येणार नाही, तोपर्यंत सेल होणार नाही. आपण स्वतः काही करू शकतो पण सेल नाही करू शकत, विक्री नाही करू शकत. त्यासाठी कुठेतरी एक माध्यम पाहिजे आणि ते माध्यम आम्ही स्वतःच तयार केलेलं आहे.
मराठी व्यक्तीला जर स्वप्न असेल की आपणही उद्योजक म्हणून नावलौकिकास यावं, तर TMT हे एक उत्तम व्यासपीठ असेल.
हटके संवाद.